अध्यक्ष महोदय, प्रश्नाचं उत्तर सकारात्मक आहे आणि उत्तरामध्येच या ठिकाणी मान्य केलेलं आहे की अनधिकृतपणे बांधलेलं शेड हे आता तोडण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, एखादी अनधिकृत बांधकाम पाडणं हे काही अतिक्रमण करणाऱ्यांच्या विरोधातली ही शिक्षा होऊ शकत नाही आणि त्यामुळे या निमित्ताने मला दोन प्रश्न विचारायचे आहेत. प्रश्न क्रमांक एक, जे अनधिकृत बांधकाम आपण पाडलं ते अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांवर आपण फौजदारी कारवाई करण्याचे आदेश देणार का महानगरपालिकेला? नंबर एक. नंबर दोन, अध्यक्ष महोदय, वारंवार या ठिकाणी अतिक्रमण होत असतं आणि त्यामुळे पुढील काळामध्ये अतिक्रमण पुन्हा होऊ नये या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी महानगरपालिकेची जी योजना आहे, प्रत्येक वॉर्डमध्ये एक ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र असावं, तर या प्लॉटवर ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र बांधण्याचे आदेश महानगरपालिकेला आपण देणार का? असे दोन प्रश्न माझे.
अध्यक्ष महोदय, अ, सदस्यांनी जे अ, सांगितलं होतं तिथलं बांधकाम अतिक्रमण सगळं हटवलेलं आहे अध्यक्ष महोदय आत्ता. आणि अ, अध्यक्ष महोदय, अ, जशी अ, जर वारंवार एकच माणूस तिथे जर अतिक्रमण करत असेल तर आपल्याकडे तरतूद आहे की आपण त्याच्यावर गुन्हा दाखल करू शकतो. त्याप्रमाणे परत जर तिथे अतिक्रमण झालं तर निश्चितपणे तिथे गुन्हा दाखल केला जाईल अध्यक्ष महोदय. आणि दुसरी गोष्ट, अ, सदस्यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या, अ, ह्याच्या संदर्भात जी विचारलेली अध्यक्ष महोदय, तर, अ, त्यांनी तसा प्रस्ताव महानगरपालिकेला द्यावा, त्याचा विचार केला जाईल.
योगेश.